बघा कसं खेळतात, लकडी की काठी. अरे सावकाश सावकाश सावकाश, <laughs> घोडा घोडा पडला. नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या आणखी एका व्हिडिओमध्ये मी संदेश तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. आज माझी बहीण आणि हा भाचा युवांश. युवांश हाय कर.
हाय
हाय. आवेग
हाय.
हाय. युवांश आला आहे गावाला कोकणामध्ये. युवांश कुठून आला? अहमदनगरहून आला ना तो?
दिशाय दिशाय
नगरवरून आला. आणि डॅडी डॅडी कुठे? डॅडी हां, डॅडी ऑफिसला गेले.
हा.
Okay okay. तर तो आज आला आहे कोकणामध्ये. कोकणामध्ये आमच्या गावी युवांशच्या मामाकडे आला आहे. या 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 हाय आणि बाय.
बाय.
ओके, तर ते आले आहेत आमच्या मामाकडे. युवांश आला आहे, तर त्यांच्यासाठी त्या घरी पाहुणे आले किंवा आम्ही आलो की आई आवर्जून बनवते तो पदार्थ म्हणजे कोकणातला स्पेशलिस्ट घावणे. घावणे आणि कोंबडी वडे. पण घावण्याचे कॉम्बिनेशन कॉम्बिनेशन आहे ना, व्हेज आणि नॉनव्हेज, म्हणजे दोन्ही दोन्हीवर तुम्ही खाऊ शकता.
आवी
हां, दोन्ही दोन्हीवर तुम्ही खाऊ शकता, म्हणजे व्हेजवर व्हेजबरोबर खाऊ शकता ते नॉनव्हेजबरोबर खाऊ शकता.
आवा
आता काय मे महिना चालू आहे ना, तर मे महिन्यामध्ये काजूचं सीझन असतं, तर त्याच्यामुळे काजू हे आमच्याकडे जनरली ओल्या काजू सगळ्यामध्ये यूज करतात जनरली. तर आम्ही आज बनवणार आहोत ओल्या काजू चिकनमध्ये टाकून काजू विथ चिकन he recipe. आणि आई बनवणार आहे बहिणीसाठी आणि युवांसाठी. आम्ही पण खाऊ त्यांच्याबरोबर. आणि खावणे म्हणजे घावणे. जर आपण ह्या चॅनलमध्ये नवीन असाल तर प्लीज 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 सबस्क्राईब करायला विसरू नका. Yes yes yes. बरं, आवेग युवांशी आणि आवेगची बघा कसं खेळतात, लकडी की काठी. अरे सावकाश सावकाश सावकाश, <laughs> घोडा घोडा पडला. आज सकाळी माझी बहीण आणि भाचा अहमदनगरवरून गावाला आले आहेत कोकणामध्ये. त्यांच्या स्वागतासाठी, स्वागत सम काय स्वागत भोजनासाठी आई बनवणार आहे काजूच्या बिया. आता काजूच्या बियाची रेसिपी बनवणार आहे. आई बनवेल किंवा बहीण बनवेल, तर ते कशा कोणती रेसिपी बनवणार आहेत ते नंतर तुम्हाला मी सांगू. ठीक, आई काय करत आहे, काजूच्या बियाची कटिंग केलं नाही तिने. हे काजूचे हे आहेत बघा, मोठे मोठे बिया आहेत.
त्यामध्ये पाणी नाही पाणी नाही टाकलं. तर हे ग कापून त्याचं गर बाहेर काढत आहे. हाफ कटिंग केलं ना अर्ध्या अर्धा.
मी आहे ना चिकन बनवणार आहे. चिकन म्हणजे त्यात काजू टाकून चिकन बनवणार आहे. तर हे चिकन घेतलेलं आहेत आणि यांना उकडवून काजू घेतलेले आहेत, उकडलेले आहेत, तर चीक काढलेला आहे. तर आता मी बनवणार आहे चिकन. तर त्यासाठी आहे ना पहिला टोप ठेवलेला आहे चुलीवर तापण्यासाठी. आता मी त्याच्यामध्ये आहे ना तेल घालणार आहे. तेल घालून घेते, तीन पळ्या तेल घालते आणि त्याच्यामध्ये आहे ना तेजपत्ता टाकते, टॅमॅटो चांगला आहे ना परतून घेते. टॅमॅटो नरम झाला ना की त्याच्यामध्ये आहे ना मी कांदा खोबऱ्याचं वाटण केलेलं आहे ते टाकणार आहे. ते केलेलंच असतं आमच्याकडे, ते मी टाकणार आहे. हे बघा, हे त्याच्यामध्ये टाकते.
हम्म.
आता मी फोडणीला टॅमॅटोच फक्त टाकलेला आहे आणि तेजपत्ता आणि हा मसाला कांदा आणि खोबऱ्याचा टाकते. मी ना परतून घेते चांगलं. त्यामध्ये आहे ना मी लाल तिखट टाकणार आहे. आपल्याला जसं तिखट पाहिजे त्यानुसार टाकणार आहे. आणि जरा चिकन थोडं तिखटच पाहिजे, तिखटच छान लागतं. हळद आणि हे चिकन आहे ना ॲड करते,
हलवून घेणार बरं.
मिक्स करते.
आणि ह्याच्यामध्ये ना हे चिकन आहे ना ॲड करते सगळं. चांगल्या प्रकारे ना हे मिक्स करून घेते. ह्याच्यामध्ये आहे ना हा चिकन मसाला ॲड करते मी. चांगल्या प्रकारे मिक्स करून घेते हे. आणि मिक्स झाला ना की त्याच्यामध्ये मी मीठ आहे ना ह्या मसाल्यानुसार घालणार आहे. म्हणजे कांदा खोबऱ्याचं मसाला केलेला आहे, त्याच्यामध्ये अगोदरच मीठ घातलेलं आहे, तर त्या त्याच्यानुसार मी थोडंसं मीठ घालून घेते. आणि हे काजू आहेत ना, हे चिकन शिजलं की शेवटला घालणार आहे काजू, कारण की त्या उकडून घेतलेल्या आहेत ना, त्यामुळे मी नंतर घालणार आहे. ह्याच्यामध्ये आहे ना थोडंसं पाणी ॲड करते. आणि आता हे चिकन शिजायला ठेवू. त्याच्यावर आहे ना हे शिजण्यासाठी थोड्या वेळ ना झाकण मारते. हा बघा, हे बघा झालेलं आहे. आता मी ह्याच्यामध्ये आहे ना उकडलेल्या काजूच्या बिया टाकणार आहे.
त्याने बोल
ह्या बघा, ह्या उकडून घेतलेल्या आहेत काजूच्या बिया, त्या टाकणार आहे. काजू आणि चिकन, हे बघा काजू आणि चिकन ही रेसिपी आपली तयार झालेली आहे. चुलीवर केलेलं चिकन आणि त्याच्यात टाकलेल्या काजू. काजूंना काय आता जास्त म्हणजे शिजायची काही गरज नाही, ते उकडलेले आहेत ना. मग आता मी ह्याच्यामध्ये ना कोथिंबीर पण टाकते.
असंच फोटो झाला.
हम्म.
हे घावणे बनवण्यासाठी जे पीठ असतं ना, ॲक्च्युली ते दळावं लागतं. दळावं म्हणजे जात्यावर दळावं लागतं ना, कारण ते थोडंसं एकदम बारीक असले ना, म्हणजे चक्कीच्या पिठांचे घावणे आहेत ना, तर मग ते कधी कधी ते उरपतच नाहीत, म्हणजे पलटी होत नाहीत. त्यांना बनवायचे जे टेक्निक असेल ना, तीच लोकं चक्कीच्या पिठाचे घावणे पलटी मारतात. आमच्या आईची टेक्निक चांगली आहे, त्यामुळे ते चक्कीचं पीठ असलं किंवा दळ पाहुणे आले की घावणे बनवणं ही आमची घरची संस्कृती. संस्कृती म्हणजे आमच्या कोकणामध्येच पाहुणे आले की शक्यतो घावणे, कोंबडी वडे हे आमच्या कोकणाचे खाण्यामध्ये स्पेशालिस्टी स्पेशालिटी असतं. तर तिच्यासाठी आज आई बनवत आहे चक्कीच्या पिठाचे घावणे. हे पीठ ॲक्च्युली दळलेलं पण नाही आहे, तरी पण ती बघा चक्की तिची टेक्निकच वेगळी आहे, त्याच्यामुळे चांगले बनतात घावणे तिचे. मी आलो तर मला पण आम्हाला घावणेच आवडतात, ते आवडीने बनवते, चांगलेच बनतात तिच्या हातचे घावणे. त्या घावण्याबरोबर आम्ही आज बनवणार आहोत काजू. काजू ते पण काजूची वेगळीच रेसिपी आहे, वेगळीच म्हणजे सगळ्यांना माहिती असेल. काजू मग चिकनमध्ये काजू, हे बघा, हो बघा आता चक्कीच्या पीठाचं पीठ आहे तरी पण जसे घावणे एकदम चांगले होत आहेत. हा एक तयार आहे, कोणाला पाहिजे ते घेऊन जा खायला. मऊस एकदम, म्हणजे कसं मध्ये मध्ये बघा असं त्याला एकदम हे आहेत ते होल.